न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथे शाह इंटरप्राइजेसचे उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर शाह इंटरप्राइजेसचे संचालक जावेद शाह यांची वृत्तप्रभातच्या नगरदेवळा प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी गावातील नागरिकांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पुढारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, ग्रामपंचायत सरपंच आदी उपस्थित होते.
आज नगरदेवळा इथे शाह इंटरप्राइजेस या दुकानाचं लोकार्पण झालं. त्या दुकानाचे मालक सद्दाम शाह, परंतु सद्दाम शहाला पुढे करण्यासाठी भावाची जबाबदारी जावेद शाह यांनी घेतली आणि दोघंही मुले बशीरदादाचे आहेत. बशीरदादांनी सुद्धा ह्या गावात चांगल्या पद्धतीने सेवा केली आणि जावेद सुद्धा वैद्यकीय याच्यामधून मेडिकलच्या माध्यमातून गावात चांगली सेवा देतोय आणि सद्दाम सुद्धा त्याच पद्धतीने गावाला सेवा देईल. आणि गावात आता जे डायरेक्ट होलसेलचा जो माल उपलब्ध झालेला आहे तो गावाचा जो ट्रान्सपोर्टचा जो खर्च होता तो वाचणार आहे आणि त्याच्यातनं गावातला त्याचा बेनिफिट मिळणार आहे. ह्या उद्योगासाठी मी सद्दामला मनापासून शुभेच्छा देतो की त्याला येणाऱ्या काळात हा उद्योग फार मोठा झाला पाहिजे आणि उन्नतीवर गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून एकाचे दोन, दोनाचे तीन कसं करता येईल या पद्धतीने त्याने उद्योग उभे केले पाहिजे असे मी त्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आनंदाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मला एक सांगायचं वाटतं का हा जो एक छोटासा सोहळा होता, एक आनंदाचा सोहळा होता आणि मला असं माहीत पडलं का हा या ज्या शाह एंटरप्राइजेस आहे सर, याचं उद्घाटन त्यांच्या वडिलांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मला वाटतं का ज्याला आईच्या हाताचे चटके आणि बापाच्या घामाचं गा घामाचं महत्त्व कळलेलं आहे त्यांच्या हातून या घटना घडत असतात. मी या ठिकाणी सर्वांना या निमित्ताने त्यांना भावी जीवनाच्या शुभेच्छा देतो. आमचा आदर सत्कार केला या सर्व आपल्या गावातील प्रतिष्ठित मंडळी, आमचा या ठिकाणी जो स्वागत झालेलं आहे त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांना, तुमच्या सर्व नातेवाईकांना धन्यवाद देतो. जय हिंद.
स्वरूप असं होतं की आजच्या काळामध्ये आरोग्याचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा असतो. नगरदेवळ्याची लोकसंख्या मोठी आहे, परिसराची लोकसंख्या मोठी आहे, इथं दवाखाने, मेडिकल यांची संख्यासुद्धा बरीच मोठी आहे. तर त्याच्यामुळे या परिसराची गरज असलेलं एक होलसेल मेडिकलची होलसेल मेडिकल डीलरची आवश्यकता होती. तर नगरदेवळ्यामध्ये शहा एंटरप्राइजेस नावाने एक अतिशय सुंदर असं आणि चांगलं मोठं होलसेल मेडिकलचे उद्घाटन आज झालेलं आहे.
चांगला योग. दुसरा योग म्हणजे आमचे मित्र जावेद बशीर शहा यांची वृत्तप्रभात, साप्ताहिक वृत्तप्रभात या साप्ताहिकाच्या नगरदेवळा प्रतिनिधीपदी नियुक्ती झालेली आहे. तर वृत्तपत्रांचा रोल हा समाजामध्ये सुधारणांसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर जावेद भाई यांची ही जी नियुक्ती झालेली ही सुद्धा एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून हा एक दुग्ध शर्करा योग आहे नगरदेवळामध्ये घडून आलेला आहे. तर शहा एंटरप्राइजेस परिवाराला आम्ही नगरदेवळा पत्रकार संघटनेमार्फत मनापासून शुभेच्छा देतो. बेस्ट.
जावेद शाह आणि सद्दाम शाह हे दोघं सुपुत्र, बशीर शाह यांचे सुपुत्र, यांनी खूप छान असा प्रयत्न केलेला आहे. एक शाह परिवाराच्या वतीने मी जळगाव जिल्हा प्राध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना प्रोटॉन या संघटनेमार्फत जिल्हाध्यक्ष या नात्याने शाह एंटरप्राइजेसला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. आपण एक खूप खूप असा तरुणांसाठी प्रेरणादायी असा हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे आणि तरुणांना एक स्फूर्ती आणि प्रेरणा दिलेली आहे. तुमच्यामार्फत समाजामध्ये खूप एक चांगला संदेश या ठिकाणी जाऊ इच्छितो आणि सर्व आलेली टीम, न्यूज एनी टाईमचे संपादक नोमानी फारुख शाह आणि इतर सर्व अ- अकबर सर, अकबर पटेल सर, इतर मंडळी आणि यांना घडवणारे जावेद शाह आणि सद्दाम शाह यांना घडवणारे बशीर शाह आणि त्यांची आई यांचे खूप म्हणजे आभार मानतो की त्यांनी असे सुपुत्र आपल्या कर्मभूमीसाठी दिलेत. त्यांचे खूप खूप धन्यवाद, आभार. आणि या यश एंटरप्राइजेससाठी प्राध्यापक शिक्षक शिक्षकेतर संघटना प्रोटॉन या यामार्फत आपण मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि त्या व्यक्तीचा मुलगा, त्याने एवढी मोठी हिंमत लावली आणि या गावासाठी एक शाह एंटरप्राइज म्हणून त्या ठिकाणी जे होलसेल या ठिकाणी मेडिकलचं त्या ठिकाणी त्यांनी प्रोजेक्ट उपलब्ध करून दिले, त्यासाठी या गावकऱ्यांची समस्या मोठ्या मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. आणि विशेष करून त्यांचा एक साईड विचार म्हणून त्यांनी एक लोकांच्या भावना आणि विचार लोकांपर्यंत पोहोचावे, त्यांचे प्रश्न सुटावे, शासना दरबारी मांडता यावे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी या वृत्तप्रभात या साप्ताहिकाचं त्या ठिकाणी जे प्रतिनिधित्व केलं त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि त्यांच्या माध्यमातून काहीतरी चांगल्या विकासाच्या त्यांनी गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या मांडल्या जाव्यात, कुठल्या तरी त्या प्रश्नातून आपल्या गावाचा प्रश्न सुटावे असा अपेक्षा करतो. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे छोटू लोहार, या माध्यमातून गावकरी आणि ग्रामस्थ आणि आमच्या सर्व पत्रकार बंधूंतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी त्यांना त्यांची प्रगती उद्बोधित हो, त्यांना नेहमी त्यांना परमेश्वराने त्यांना ताकद देवो आणि त्यांना आमची सहकार्याची भावना त्यांची जुळून राहो अशी मी अपेक्षा आपल्याला व्यक्त करतो.